नमस्कार, makingmaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी चेतन शिंदे. आपण आज पथविक्रेत्यांच्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहोत. यामध्ये बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी पथविक्रेत्यांवर अद्यापही कारवाईचा दणका सुरूच ठेवलेला आहे. चौदा जुलै रोजी अनुसूचित जाती जमाती आयोग या ठिकाणी बैठकीचे आयोजन केले होते आणि त्या संदर्भात मुख्याधिकारी यांना नोटीस देखील बजावण्यात आली होती, परंतु त्यांची प्रकृती स्थिर नसल्यामुळे ते अनुपस्थित राहिले आहेत. याच संदर्भात आपल्याला बरेच पथविक्रेत्यांचे फोन आले. त्यानंतर आपण आज सामाजिक कार्यकर्ते मंगलदास निकाळजे यांनी अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे तक्रार केली होती. याच विषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की चौदा तारखेला बैठकीमध्ये काय आयोगाने आदेश काढले.
नमस्कार, मी मंगलदास निकाळजे. गेल्या जून महिन्यापासून बारामती नगर परिषदेच्या वतीने बारामती येथील पथविक्रेत्यांवरती अतिक्रमणाच्या नावाखाली कारवाईचा धडाका चालू आहे. त्या अनुषंगाने पथविक्रेत्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला होता की बारामती नगर परिषद जी आहे त्यातील जे प्रमुख मुख्य अधिकारी जे आहेत, जे पंकज भुसे, ते पथविक्रेत्यांच्या संरक्षणासंदर्भातला जो दोन हजार चौदाचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की पथविक्रेत्यांचं सर्वेक्षण केलं पाहिजे, हॉकर झोन तयार केले पाहिजे, त्यांना प्रमाणपत्र दिले पाहिजे, त्यांना ओ ओळखपत्र दिले पाहिजे आणि ही प्रोसेस केल्याशिवाय त्यांना कारवाई करता येत ना, अशी ही तरतूद दोन हजार चौदाच्या कायद्यामध्ये आहे. तर या कायद्याच्या त्या या कायद्याला अनुसरूनच आम्ही अनेक वेळा त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांना भेटून त्या संदर्भातली माहिती सांगितलेली आहे. पण तरी देखील मुख्याधिकारी साहेब जाणून बुजून गोरगरिबांच्या पोटावरती उठत आहेत. आठ तारखेला देखील आम्ही एक पत्र दिलं होतं पोलीस स्टेशनला की बाबा मुख्याधिकारी साहेब या या कायद्याचं उल्लंघन करत आहेत, या कायद्याची पायमल्ली करत आहेत, वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करत नाहीत, त्यामुळं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. जर का त्यांनी जर अशाच प्रकारची बेकायदेशीर कारवाई इथल्या पथविक्रेत्यांवर जर केली तर आम्ही त्या कारवाईला विरोध करणार आहोत आणि कायदेशीर विरोध करणार आहोत, असा आम्ही ते पोलीस स्टेशनला आणि संबंधित विभागाच्या वरिष्ठांना आम्ही पत्रव्यवहार केला होता. त्यानंतर देखील दहा तारखेला अशाच प्रकारची पथविक्रेत्यांवरती बेकायदेशीर कारवाई बारामतीमध्ये करण्यात आली. त्या ठिकाणी कारवाई होत असताना आम्ही आमचे सगळे सर्व बारामती नगर परिषदेचे पथविक्रेता समितीतील सदस्य आणि मी आम्ही त्या ठिकाणी त्या कारवाईला विरोध करण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी असणाऱ्या विरोध करत असताना कायदेशीर तरतूद काय आहे, कायद्यामध्ये काय म्हटलं आहे, सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, हायकोर्ट काय म्हणतं, सर्व प्रकारचे कायदे आम्ही त्या ठिकाणी त्यांना दाखवले. अशा प्रकारची तुम्ही कारवाई करू नका. तरी देखील बेकायदेशीरपणे कुठल्याही आदेशाचं पालन न करता त्या ठिकाणी तिथल्या पथविक्रेत्यांवरती कारवाई करण्यात आली. तिथल्या कारवाईमध्ये जे बारामतीचे पी आय आहेत विलास नाळे साहेब यांनी सांगितलं की तुम्ही हे आम्हाला कायदे दाखवू नका, तुम्ही आताच्या कारवाईला स्थगिती आहे का, असा तुमचा कोर्टाचा आदेश आहे का, असं त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांना एकच सांगत होतो की बाबा आताच्या कारवाईच्या संदर्भात आमच्याकडे स्थगितीचा आदेश नाही, पण आमच्याकडे केंद्राचा कायद्याचा केंद्राचा कायदा आहे, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की अशी प्रकारची कारवाई करता येत नाही. या सर्व गोष्टींना, या कायदेशीर तरतुदींना त्यांनी कुठेही ते पालन न करता त्यांच्यावरती कारवाई केली आणि आम्हाला देखील त्या ठिकाणी जाणून बुजून एक अपमानजनक वागणूक देऊन आम्हाला गाडीत बसवण्यात आलं आणि आम्हाला पोलीस स्टेशनला नेऊन आरोपीसारखी वागणूक दिली आणि तिथं आमच्यावरती भारतीय न्यायसंहितेच्या अडुसष्टनुसार आमच्यावरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. याच्या अनुषंगाने आम्ही सर्व ठिकाणी या संदर्भातला पत्रव्यवहार केला. मुख्यतः आम्ही मुंबई येथील अनुसूचित जाती जमाती आयोगाला आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की अशा अशा पद्धतीने इथल्या बारामती नगर परिषदेने आणि बारामती शहर पोलीस स्टेशनने या ठिकाणी असणाऱ्या पथविक्रेत्यांवरती आणि आमच्यावरती बेकायदेशीरपणे खोट्या प्रकारची कारवाई केलेली आहे. त्याच्या त्यामुळे त्यांची या या संबंधातली चौकशी व्हावी आणि संबंधितांवरती ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली. त्याच्यानंतर मुख्य माहिती आयोगाने त्या ठिकाणी आमच्या सुनावण्या ठेवल्या. पहिल्या सुनावणीला त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांना विचारण्यात आले की तुम्ही हॉकर झोन तयार केले आहेत का, सर्वेक्षण केलं आहे का, परंतु त्यांच्याकडे कोणतीही अधिकृत माहिती नव्हती. त्यानंतर पुढच्या तारखेला त्यांना ते सर्व माहिती जी आहे, जो अहवाल आहे तो घेऊन बोलवलं होतं, परंतु त्या ठिकाणी ते पुढल्या तारखेला आलेले नाहीत. त्याच्यानंतर देखील परत दहा तारखेला एक तारीख ठेवण्यात आली, त्या तारखेमध्ये देखील ते उपस्थित राहिले नाही. आताच काल चौदा तारखेला एक तारीख आयोगाने ठेवली होती, त्या तारखेला देखील मुख्य अधिकारी यांनी आजारी असल्याचं कारण त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि त्या तारखेला देखील ते उपस्थित राहिलेले नाही.
आपण आत्ताच मंगलदास निकाळजे यांच्याशी बातचीत केली. यानंतर आपण पथविक्रेत्यांवर मुख्याधिकारी बारामती नगर परिषद यांनी कारवाई सुरू केली त्यावेळी प्रथम या ठिकाणी पथविक्रेत्यांच्या बाजूने बाजू मांडण्यासाठी खऱ्या अर्थाने पुढे आलेले गौरवजी आयवळे यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. तर चला आपण गौरव आयवळे यांना विचारू की मुख्याधिकारी यांना भेटल्यानंतर त्यांनी काय उत्तर दिलं.
बारामतीमध्ये पथविक्रेत्यांवरती कारवाई चालू आहे. बारामती नगर परिषदेकडे दुसरं काय कामच उरलं का उरलं नाही अशा पद्धतीचं काम बारामतीमध्ये चालू आहे. मुंबई हॉकर्स युनियन याचा सुप्रीम कोर्टाची जजमेंट दिलंय की पथविक्रेत्याला सन्मान्य जगण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्याने रस्त्याच्या कडेला व्यवसाय केलाच पाहिजे. कारण मध्यमवर्गीय व्यक्ती हा प्रत्येक गोष्ट यासाठी दुकानात जाऊ शकत नाही, रस्त्याच्या कडेला त्याला त्या वस्तू मिळतात. मग सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता दिलेली आहे. मग सुप्रीम कोर्टापेक्षा पण बारामतीचे मुख्याधिकारी मोठे आहेत अशी पद्धत परिस्थिती आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वारंवार आम्ही भेटलो, पथविक्रेत्यांनी घेराव घातला तरी देखील काही झालं नाही. ज्या राष्ट्रवादी भवनच्या शेजारी आम्ही त्यांना घेराव घातला पथविक्रेत्यांसोबत, त्याच राष्ट्रवादी भवनच्या शेजारी एक शोरूम आहे त्यांच्याच नेत्याचं, परंतु त्याचा फुटपाथवर त्यांनी पाण्याच्या कारंजा काढल्यात, गाड्या लावल्यात. मग हे सुशोभीकरण नाही, ते त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक मालकीसाठी वापरलेलं आहे. ह्याच्यावरती कारवाई करताना दिसत नाही. मुख्याधिकारी त्याच व्यक्तीच्या बड्डेला बुके घेऊन जातात, मग त्यावेळेस त्यांना फुटपाथवर चालता आलं का मुख्याधिकाऱ्यांना?
त्याच्यामध्ये मुख्याधिकारी यांनी इथं राजकीय नेत्यांना ज्यांना शुभेच्छा दिल्यात त्यांच्या शोरूमच्या बाहेर काय परिस्थिती आहे हे जर आपण पाहिलं की मुख्याधिकारी जर श्रीमंत आणि गरीब असा भेदभाव करून कारवाई करत असेल तर हे चुकीचं आहे, त्याला आमचा विरोध आहे. कायद्यापुढे सर्वांना समानता आहे. मग गरीब आणि श्रीमंत पथविक्रेते दिसतात, मोठ्या बिल्डिंगवाल्यांनी अतिक्रमण केलं तुम्हाला दिसत नाही का? बारामतीमध्ये अनेक अनधिकृत बांधकाम आहेत, त्याच्यावर कारवाई होत नाही. फक्त जर सुप्रीम कोर्ट सांगते की जगण्याचा अधिकार आहे तर कुणाच्या आदेशाने तुम्ही कारवाई करताय? सुप्रीम कोर्टाला मानत नाही का तुम्ही? काल मुख्याधिकाऱ्यांची भेट झाली त्यावेळेस त्यांना विचारलं आयोगाला ह्याला तुम्ही गेले होते का, तर म्हणले माझी तब्येत असल्यामुळे डाऊन असल्यामुळे मी गेलो नाही. मग म्हणलं आता तुमची पुढची भूमिका काय, तर म्हणलं साहेब आम्हाला मी पत्रकार असल्यामुळे मी विचारलं की मी याची बातमी पण मला करायची, कारण कारवाई कुठेच थांबताना दिसत नाही. आयोगाने दखल घेतली, एवढे लोक विरोधात असताना सुद्धा तुम्ही कारवाई चालू ठेवली. तर त्यावेळेस ते म्हटले की बातमीचा विषय आहे ठीक आहे, पण आम्ही गेल्यानंतर करा. नाही म्हटलं, तुमची भूमिका जी सांगितली आम्ही ती बातमी करणार. त्यावेळेस त्यांनी मला तोंडी सांगितलं की आम्ही हायकोर्टात जाणार आहे, हायकोर्ट हा सर्वोच्च आहे, आम्ही हायकोर्टात जाऊन त्याच्यानंतर जे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत, अशा पद्धतीने आम्हाला सांगितलं. परंतु मला या ठिकाणी एकच सांगायचंय की हॉकर झोन म्हणजे फक्त एक जागा देणे नव्हे, त्याच्यामध्ये हॉकर झोन म्हणजे रस्त्याच्या कडला विक्री करणारा हॉकर्स, पथविक्रेता म्हणजे पथ रस्त्याच्या कडला व्यवसाय करणार असेल तर पथविक्रेता बनणार कसा? त्याला एका चौकोनात टाकून ठेवणे नाही. फक्त काय झालंय, गैरसमज काय झालाय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना पण या अधिकाऱ्यांनी चुकी सांगितलं की दादा यांना जागा दिली पाहिलं आणि मगच हॉकर झोन होता, असं नाही. हॉकर झोन म्हणजे काय, रस्त्याच्या कडेला व्यवसाय करणाऱ्याला त्या रस्त्याला दहा विक्रेते असतील तर त्या रस्त्याला हॉकर झोन घोषित करायचा आहे आणि त्यांचं व्यवस्थापन करायचं. दोन हजार चौदाचा कायदा व्यवस्थापन, व्यवसायाचं विनियमन करायचं का त्यांना विस्थापित करायचं नाही, ह्याच्यामध्ये गैरसमज भरपूर आहेत, कारण यांनी कायद्याचा अभ्यास केला नाही. साहेबांना आम्ही सांगितलं की समिती गठीत झाली पथविक्रेत्यांची, तुम्ही त्या समितीला घेऊन सहा महिन्याच्या सर्वेक्षण करायचं होतं, ते केलेलं नाही. अजून एक समिती करायची राहिली, आता फक्त पथविक्रेता समिती झाली, तक्रार निवारण समिती पथविक्रेत्यांची नगरपालिकेने तयार करायची, ते अद्याप केलेली नाही. फक्त ज्या कारवाई चालल्या त्या बेकायदेशीर आहेत. आयोगाने दखल घेतली तरी जर तुम्ही आयोगाचं सुद्धा ऐकत नसाल तर याच्यापेक्षा कायद्याला न जुमानणारा व्यक्ती या ठिकाणी बारामतीत आलेला आहे असं आम्ही मानतो. इथून पुढे जर अशी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती कारवाई झाली तर नक्कीच आम्ही आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पथविक्रेत्यांवर खऱ्या अर्थाने अन्याय झाला असे म्हणणारे ॲडव्होकेट अक्षय गाय गायकवाड यांनी खऱ्या अर्थाने आयोगाचा रस्ता पथविक्रेत्यांना दाखवला. आयोग म्हणजे काय, तर अनुसूचित जाती जमाती म्हणजे एस सी आणि एस टी यांच्यावरती पथविक्रेत्यांवरती कारवाई करण्याचा अधिकार हा मुख्याधिकारी यांना नसून ती कारवाई बेकायदेशीर असल्याचं ॲडव्होकेट अक्षय गायकवाड यांनी सांगितलं आणि ते मुंबई येथे अनुसूचित जाती जमाती आयोग या ठिकाणी गेले. त्यानंतरची सुरुवात आणि कारवाई काय झाली हे देखील आपण अक्षय गायकवाड यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण त्यांना देखील भेटणार आहोत. अक्षय गायकवाड, ॲडव्होकेट बारामती.
तुम्हाला क्रांतिकारक जय भीम. बाबासाहेब असं म्हणतात की तलवारीच्या ताकदीपेक्षा पेनाची ताकद ही सर्वात श्रेष्ठ आहे.
तर त्या पॅनाची ताकद आम्ही या मुख्याधिकारी पंकजजी भुसे सर व बारामती शहरचे पोलीस निरीक्षक विलासजी नाळे सर यांना पॅनाची ताकद काय आहे ते यांना दाखवलेली आहे आम्ही. तर दहा तारखेला दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी आमचे मित्र मंगलदासजी निकाळजे, फयाज शेख, राहुलदादा कांबळे, अमोल सोनवणे आणि गणेश लंकेश्वर या त्यातल्या दोघा जणांना सोडून जवळजवळ पस्तीस जणांवर कारवाई झाली होती. पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न नुसार अडुसष्ट नुसार त्यांनी कारवाई केली, एकोणसाठ नुसार त्यांना सोडून देण्यात आलं चार तासानं. त्यानंतर पथविक्रेत्यांना त्यांनी पथविक्रेसंदर्भात त्यांनी असं केलं होतं की आधी ऑलरेडी सीओच्या विरोधात की आम्ही सीओ जर बेकायदेशीर कारवाई करतील तर त्याला आम्ही संविधानिक पद्धतीने विरोध करू. त्यानंतर आमच्या मित्रांनी, या सर्व मित्रांनी त्यांना विरोध केला. मात्र विरोध करताना यांनी पोलीस प्रोटेक्शन मागवलं सीओ साहेबांनी, पण आयोगासमोर ते पोलीस प्रोटेक्शन हे चुकीचं आहे असं एकतर एकतर्फे वाटतं. मात्र ज्यावेळेस आयोगाने या या दोघांनाही शासकीय चलनाचा उल्लेख केला की चलन भरून तुम्ही चलन भरले का, तर यांनी सांगितलं ह्यांच्याकडे कुठलंही उत्तर नव्हतं, ह्यांच्याकडे फक्त परमिशन होती. सीओ साहेबांनी परमिशन मागितलेली आणि पी I साहेबांकडं परमिशन मागितली म्हणून त्यांनी हे केलं होतं. मग प्रत्यक्षात मा मात्र दोन हजारचा शासन निर्णय आहे, दोन हजार सहाचा शासन निर्णय आहे की चलन भरून चलन भरून हे कारवाई करायची असती. मात्र प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही. मेश्राम साहेबांनी हा त्यांना विचारलं आयोगाच्या उपाध्यक्षांनी, त्यांच्याकडे हे चलन उपस्थित नव्हतं. त्यांना तारीख दिली वाढवून, तीन तारीख दिली होती, पण तीन तारीख वाढ दिली असताना सीओ साहेब आले नाहीत. त्याच्यानंतर साहेबांनी तोंडी आदेश देऊन सुद्धा तोंडी आदेश देऊन सुद्धा कारवाई चालू होते. तर यांनी सीओ साहेबांनी निनावी नोटीस दिलेली आहे. तर तो आयोगापुढं आम्ही यांचा मुद्दा खोडला की यांनी निनावी दिलेला आहे. साहेबांना आम्ही तसं दाखवलं की यांनी निनावी नोटीस देऊन कारवाई केलेली आहे. त्यांचा दुसरा मुद्दा होता की यांनी वाहतुकीला अडथळा केलेला आहे.
तसा वाहतूक वाहतुकीला अडथळा केला नव्हता. सहकारी गृहनिर्माण संस्था आहे तिथं, त्या प्लॉटमध्ये त्यांनी बसलेले होते आणि नगरपालिकेने त्यांना प्रमाणपत्र दिलेलं आहे पथविक्री संदर्भात, तेही आम्ही आयोगासमोर सादर केलं. त्यांना लोन दिलेलं तेही सादर केलं, स्थळ पाणीचा अहवाल तेही सादर केला, सर्व काही रीतसर आम्ही सादर केलं आणि कायद्याची बाजू आम्ही स्ट्रॉंगपणे मांडली. स्ट्रॉंगपणे मांडत असताना तरी सुद्धा आयोगाने त्यांना एक ही दिलं की वेळ दिला की तुम्ही ही केलेलं हॉकर
माझ्याकडे दुसरा आहे.
तर एवढं सर्व मागितलं. त्यानंतर त्यांनी तोंडी आदेश दिला. त्यानंतर आठ आठ तारखेला लेखी आदेश आला की की पथविक्रेत्यांची कारवाई थांबवावी, उपाययोजना केल्याशिवाय काही कारवाई करू नये असा आदेश आला. आदेश आल्यानंतर काही कारवाया थांबलेल्या आहेत, मात्र आदेश तोंडी दिल्यानंतर त्या कारवाया चालू होत्या. तेही तक्रार आम्ही आयोगाकडे वकील या नात्याने मी पीडितांमार्फत सा फिर्यादीमार्फत आम्ही दाखल केलेले आहे. आणि त्याच्यानंतर आता सध्याला त्यांना पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. त्यानंतर ते उपस्थित राहतील माहिती नाही, पण आयोगाकडे चौदा तारखेला सुनावणी असताना त्यांनी प्रकृती खराब असल्याचं कारण दिलेलं आहे आणि त्यांची प्रकृती खराब आहे का नाही आता ते काय माहिती नाही आम्हाला, पण ते उपस्थित होते काल. आता ते कायद्याचा भाग आहे, त्यानंतर बघता येईल.